जवाहरलाल नेहरू स्टेडियम, मडगाव, गोवा येथे आयोजित केलेल्या पाचव्या राष्ट्रीय लाठीकाठी स्पर्धा 2024मध्ये पुण्याचा कुमार विघ्नेश निलेश थोरवे याने एक सुवर्णपदक व दोन कांस्यपदक पटकावीत जिल्ह्याचे नाव उंचाविले. धुळे येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत विघ्नेशने दोन सुवर्णपदक मिळविले होते. त्यानंतर त्याची निवड राष्ट्रीय स्पर्धेत झाली होती. 7 व 8 डिसेंबर रोजी गोवा येथे झालेल्या 2 दिवसीय राष्ट्रीय स्पर्धेत विघ्नेशने शिवकालीन मर्दानी खेळ लाठीकाठी यामध्ये आपले कौशल्य दाखवीत एक सुवर्ण व दोन कांस्य पदक पटकावीत 10 वर्षाखालील वयोगटात सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान पटकविला. या स्पर्धेत 8 राज्यातील तब्बल 800 स्पर्धकांचा समावेश होता. विघ्नेशच्या यशाचे श्रेय त्याने त्याचे आई वडील व त्याचे प्रशिक्षक अनुराग मलगे यांस दिले. विघ्नेशला मिळालेल्या अफाट यशाचे विविध स्तरातून कौतुक होत आहे.